आरोपीने गुन्ह्यातील वस्तू दाखवल्या म्हणून या एवढ्याच केवळ मुद्द्यावरून आरोपीला शिक्षा होऊ शकते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. मित्रांनो, जेव्हा एखादा गुन्हा घडतो त्या गुन्ह्यातील आरोपींना पोलीस अटक करतात. जेव्हा फिर्याद दाखल झालेली असते त्या फिर्यादीच्या अनुषंगानं जे आरोपी आहेत त्यांना पोलीस अटक करतात. अटकेनंतर त्या गुन्ह्याचा तपास करीत असताना पोलीस वेगवेगळ्या लोकांचे साक्षी टिपण घेतात, तसेच पंचनामे करतात आणि त्या गुन्ह्यामध्ये ज्या वस्तू वापरण्यात आलेल्या आहेत त्या वस्तू जप्त करण्याच्या दृष्टीने आरोपीकडे चौकशी करतात. आरोपीकडे चौकशी केल्यानंतर आरोपीने कोणत्या वस्तूने मारहाण केलेली आहे आणि त्या वस्तू कोठे ठेवलेल्या आहेत याची माहिती आरोपी पोलिसांना देण्यास तयार आहे असे म्हणतो. त्यावेळी पोलीस हे आरोपीचा मेमोरंडम करून घेतात आणि आरोपीचा जो आहे तो डिस्क्लोजर स्टेटमेंट घेतात. म्हणजे आरोपीने त्या वस्तू दाखवण्यास तयार आहेत असे म्हणालेलं आहे, याबद्दल.